नमस्कार.
कसं काय बकासूरची आपली तब्येत कशी आहे?
बरी आता.
बरी आहे ना? आणि काय झालं होतं नक्की नेमकं त्या दिवशी? ते एकदम पळण्यासाठी सज्ज आहे, एकदम रेडी.
हो हो.
तर आजच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. तर समोरच बघू शकता बकासूर. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राला या नंदीने वेड लावले असं. मित्रांनो, समोरच्या साईडला बघू शकता बकासूर देखील आलेला आहे. षष्टम हिंद केसरी बकासूर तुमच्या. मित्रांनो, जल्लोष बघू शकता भालचा शंकर जिंकलेला. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज तसेच आपले गणपती बाप्पाला वंदन करून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत.
कर्जत तहसीलचे नायब तहसीलदार सन्माननीय बोरसे तात्या यांचं या ठिकाणी स्वागत होईल. मी विनंती करतो पुन्हा एकदा मंगेश यांना की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन तात्यांचं या ठिकाणी, साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
समोरच बघू शकता स्टेज आहे, स्टेजवर बसलेले आहेत आणि निंबाळकर सर पण आलेत बघा समोरच आहेत आणि संपूर्ण मान्यवर लोक समोरच्या साईडला आहेत. मित्रांनो, समोरच बघू शकता कडावचा राजा आलेला आहे. कडाव गावचा राजा 777 सोनूशेठ भोपतरावकरांचा राजा आलेला आहे बघा, तुमच्या समोर राजा आहे. मित्रांनो, बकासूर पण आलाय आणि आता आपण बकासूरला बघायला जाणार आहोत. आपले भाऊ आपल्याला घेऊन चालले. भाऊ, काय नाव तुझं?
गणेश शोगन.
कुठून आलाय तू?
मी मुंबईवरून गोरेगाव.
ओके, गोरेगाववरनं आलाय. काय सांगशील आजच्या शर्यतीचा क्रेज?
काय मस्त आहे शर्यती, मी पहिल्यांदाच आलो आहे, कारण का जास्त करून आमच्या कोकणात दुईमार्गी होतात परत परतच्या.
हा, ओके. मग आता कसं वाटतंय तुला बिनजोड बघून? बिनजोड बघितलेत का कधी?
नाही नाही, मोबाईलवर बघितलं, आता फर्स्ट टाइम आलो मी.
ओके, का म्हणजे फोनवर यूट्यूबवर बघितले का आपले व्हिडिओ बघितले का?
हां, हां.
तर मित्रांनो, आपण वाट बघत होतो ज्याची, तो नंदी आता इथे आपल्या मुंबईमध्ये पोहोचलेला आहे, म्हणजेच बकासूर. आणि समोरच बघू शकता मोहिल शेठ धुमाल पण आलेले आहेत आणि आपले वैभव दादा पण आहेत. तर चला आपण सर्वात प्रथम ना आपला जो महाराष्ट्राचा सर्वात लाडका नंदी आहे ना बकासूर, त्याला बघणार आहोत. आणि समोरच बघा मोहिल शेठ पण आलेत. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय बकासूरची आपली तब्येत कशी आहे?
बरी आता.
बरी आहे ना? आणि काय झालं होतं नक्की नेमकं त्या दिवशी?
थोडी दुखापत झालती.
आता एवढं म्हणजे ती गाडीमध्ये पाय फसला होता, त्याच्यानंतर म्हणजे काय ट्रीटमेंट वगैरे कशी चालू होती आपली?
जायला सगळी ट्रीटमेंट केली, डॉक्टर आला घरी, ट्रीटमेंट पण केली.
मग आता एकदम पळण्यासाठी सज्ज आहे, एकदम रेडी.
हो हो.
तर आजच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. थोड्याच वेळानंतर आपण बोलणार देखील आहोत.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपण महादेवाचा जो नंदी, सर्वांचा लाडका नंदी म्हणजेच बकासूर, त्याला आता बघणार आहोत आपण. तर समोरच बघू शकता बकासूर. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राला या नंदीने वेड लावले असा षष्टम हिंद केसरी बकासूर तुमच्या समोर आहे. आणि बघा बकासूरला बघण्यासाठी पब्लिक देखील नेहमीच तेवढे असतं. आणि आणि माझ्या मागे बघू शकता आपला भाऊ पण आला. भाऊ <laughs> भावालीशी आपण बोललेलो ऑलरेडी. चला जाऊया समोरच्या साईडनं बघूया. मित्रांनो आपला छोटा लाडका बनायला बाई, काय नाव तुझं?
श्रेयश भगत.
बकासूरला बघायला आले का? आवडतं का तुला? मग काय आपलं चॅनल बघतं का नाही मग? बघतं ना?
तुमचं कुठलं चॅनल?
Suraj datilkar. हां, तर चला बघूया आपण आता बकासूरला समोरच्या साईडनं. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता बकासूर देखील आलेला आहे. षष्टम हिंद केसरी बकासूर तुमच्या समोर आहे. आणि या नंदीचं क्रेज बोलावं तेवढं कमी. आणि आता आजच्या शेलू फाटीमध्ये जी नेरळमध्ये तिथे दाखल झालेलं आहे. बघू शकता बकासूर अत्यंत सुंदर. आणि मित्रांनो नेहमी गुलालात असणारा, प्रत्येक मैदानावरती गुलालात असणारा बकासूर तुमच्या समोर आहे. दुखापत झाली होती पण त्या दुखापतीमधून सावरून बकासूर आज फायनली आलेला आहे आपल्या या शेलू फाटीवरती. आणि शेलू फाटीवरती खूप सारं स्वागत आहे बकासूरचं. तसेच मोहिल शेठ धुमाल त्यांच्यासोबत असणारे वैभव दादा यांचं सर्वांचं स्वागत आहे. आणि ह्या बैलाबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का हा घरच्या गाईचा बैल आज त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावून टाकलाय असा बकासूर. आणि त्या बैलाचे फॅन देखील तेवढे आहेत. तुम्ही समोरच्या साईडला बघू शकता खूप सारी पब्लिक आलेली आहे बकासूरला बघण्यासाठी. आणखी पब्लिक येते बघा बकासूर. हां डोला मारतं <laughs> भाऊला डोला मारला होता बकासूरने. बकासूरबद्दल बोलावं तेवढं कमी, सुंदर असा बैल. तर मित्रांनो मागे बघू शकता षष्टम हिंद केसरी, षष्टम हिंद केसरी बकासूर आहे तुमच्यासोबत. आणि नक्कीच मित्रांनो मोहिल शेटशी बोलायचा प्रयत्न केला बट बोलायच्या मूडमध्ये नाहीत सध्या, नंतर बोलणार आहेत. तर चला थोड्या वेळानंतर त्यांच्याशी बोलू. आणि सर्वांचा लाडका बघा बकासूर आलेला आहे. तर मित्रांनो बोलणार आहोत आपण बकासूरशी आणि बकासूरची तब्येत वगैरे. बकासूर तब्येत ओके ना? ओके बोलतोय, ओके ओके सांगतो मित्रांनो. नक्कीच आजच्या शर्यतीसाठी सज्ज आहे. आणि जेवढं प्रेम बकासूर व संपूर्ण महाराष्ट्राचं आहे तेवढं येथील नेरळच्या तसेच संपूर्ण आपल्याकडच्या कल्याण डोंबिवली आणि संपूर्ण कर्जतवरनं आलेल्या ठाणे रायगड मुंबई पालघरवरनं आलेल्या सर्व लोकांचं आहे. लोकांची गर्दी तुम्ही बघू शकता समोरच्या साईडला खूप सारी आहेत. भाई सगळे आहे करा रे. हे बघ या साईडला किती जण आले आणि रात जण आले, महेश पण आले. अजून येतं बघा तिकडनं समोरून, जसं समजतं लोकांना तशी येतात, कारण काय बकासूरबद्दल प्रेमच तेवढं आहे.
तर मित्रांनो, बकासूरला बघायला आलेलो आणि आपल्या फॅमिलीमधला मेंबर भेटले. बाबा, काय सांगशील?
सगळे व्हिडिओ बघतो तुमचे, तुम्हाला सगळं सबस्क्राईब पण केलेलं आहे आणि काल तुमचं लोकेशन बघून इथे आलो मी.
अरे धन्यवाद, धन्यवाद दादा.
चालेल.
आणि काय सांगशील, कुठलं नंदी आवडतं तुला?
मला मथुर. मथुरला बघायला आलो.
मथुर आवडतं आणि मथुरला खास बघण्यासाठी आले.
तुम्ही व्हिडिओ बनवला होता ना, म्हणून आलो.
मथुर पण येणार आहे. हां हां, ओके. मित्रांनो, चालेल चालेल.
चालेल, thank you.
मित्रांनो, काल दोन व्हिडिओ टाकलेला आहे, एक मथुरचा टाकलेला आहे आणि एक लोकेशनचा. लोकेशनवरून खूप जण येत आहेत आणि आपले जे फॅमिली आहेत ना ते पण भेटतात. समोरच्या साईडला बघू शकता, आपलं समोरच आपला आहे बकासूर आणि बकासूरला बघण्यासाठी गर्दी पण तेवढीच आहे. सतत लोक येतात जातात, तरी पण बघा किती गर्दी आहे. तर मित्रांनो, आता कुठे थोडे थोडे पहिले समजत चालले. बकासूर सोबत आहे आपला राजा 777 आणि विरुद्ध असणार आहे भालचा शंकर आणि एक नाशिकचा बैल आहे. काय नाव रे त्याचा? नाही माहित ना, बैलाचं नाव नाही माहीत, पण बाहेरचा बैल आहे आणि सर्वात मोठी आजची शर्यत आहे आणि आजच्या शर्यतीचा क्रेज पण बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, सर्जाची आणि जी लक्षाची गाडी जमली होती ना ती आत्ताच थोड्या वेळापूर्वी कॅन्सल केलेली आहे, कारण का अजूनपर्यंत नोंदणी केली नव्हती. 3:30पर्यंत लास्ट असते नोंदणीचा, 3:30 किंवा 4. आता 4 वाजून गेलेत आणि अजूनपर्यंत नोंदणी झाली नव्हती, त्याच्यामुळे कॅन्सल करण्यात आलेली आहे. आता थोड्याच वेळानंतर बकासूरची गाडी सुटणार आहे आणि नक्कीच ती आता आपण कव्हर करायसाठी आलोय. समोरच्या साईडला बघू शकतो किती सारे पब्लिक, जाम गर्दी आहे. आणि मागच्या साईडला बघू शकता इकडे.
ही गाडी पुढे शंकर ए पडली पडली.
विठ्ठल लागला वाटतं. पेंडिंग ही लागली असेल ना? ही लागली ना मित्रांनो, पेंडिंग ठेवलेली आहे, तरी पण बकासूर मागं होता, आपला भालचा शंकर होता ना तो पुढं होता. आणि बघा सगळी खुश झाले. मित्रांनो, जल्लोष बघू शकता, भालचा शंकर जिंकलेला. मित्रांनो, समोर बघा युट्यूब फॅमिली पण भेटलेली आहे आपली आणि संपूर्ण
सातवा ग्रुप पाचशे.
बस कामच केलं आज. झाली हाऊस. हा येते आम्ही नाशिकवाले. पक्षा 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 आणि शंकर.
नाशिकवरनं आलेला पक्ष, नाशिकचा पक्ष जिंकलेला आणि भालचा शंकर मामा कसं वाटतं आज?
बोल मतो बकी जय. अरे आम्हाला खूप आनंद वाटला आज बकासूरची गाडी मारली आमच्या पक्षानं. डॉन आहे आमचा पक्ष डॉन.
तर मित्रांनो भालचा शंकर आणि या साईडला बघू शकता तुम्ही पक्षा, नाशिकचा पक्ष जिंकलेला आहे. मित्रांनो नाशिकची बघा मंडळी आली आहे संपूर्ण पक्षाला सपोर्ट करण्यासाठी आणि नक्कीच मोठी गाडी मारली आहे, त्याच्यामुळे आनंद देखील तेवढाच आहे आणि जल्लोष बघू शकता तुम्ही. आपला भालचा शंकर त्याने पण योगदान सारखाच होतं त्याचं पण. समोरच बघता पक्ष आणि शंकर विजय झालेले आहेत. नमस्कार मामा, कुठून आले?
नमस्कार, मी कळंब वारेगाव.
आज आपल्या ओके, मग बाकी कसं काय?
माझं नाव सुनील मसे. एकदम मजेत.
एकदम मजेत. आज आनंद घ्यायला आले.
हा, तुमचा ब्लॉग मला आवडतो खूप. मी तुमचा बराच वेळा बघितलेला आहे.
Thank you, thank you मामा.
Suraj datilkar तुमचं बरोबर?
हा बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच मामा, असंच प्रेम ठेवा.
हा हा, नाही नाही, आहे आमचं प्रेम तुमच्यावर राहणार आहे जरूर.
नक्कीच. आपल्याकडच्या आपला भालच्या सुलतानने आता मोठी गाडी मारली, कसं वाटतंय?
एकदम आनंद झाला आहे.
एकदम आनंद आहे ना? नक्कीच.
बाई बघू शकता छोटा बैल प्रेमी आले. बाबा काय नाव तुझं?
यज्ञेश.
कोणता बैल बघायला आलेस आज?
ए.
शंकरला बघायला आले का? हा मोठी शर्यत.
मथुर बघायला आलतो म्हणा, आला नाही मथुर.
मथुर बघायला आलतो.
हा मथुर मी 2 दिवसा अगोदर बघितलेलं, तब्येत थोडीशी डाऊन होती आणि त्याच्यामुळे आला नाही. तर आज मोठी शर्यत बघून कसं वाटलं तुला? मजा आली ना?
एकदम छान.
बकासूर हरले होता, आनंद आहे म्हणा मला.
नक्कीच नक्कीच. आपल्या मुंबईचा बैल जिंकले, कसं वाटतं तुला?
लय चांगलं वाटतंय.
काय चांगलं वाटतं ना आपला शंकर बैल जिंकले. आपला सबस्क्रायबर भेटले. भाऊ कुठून आलेस
मी पेणवरून आलोय.
आणि आजच्या शर्यतीचा क्रेज काय सांगशील?
बकासूर आणि याची आता जी शर्यत झाली ती आवडली, मस्त होती.
हा मस्त, एकदम भारी होती ना.
हो, भारी होती.
आणि सोबत भाऊ, भावाचं नाव काय?
निखलेश पाटील.
निखलेश पाटील. दादा तू पण तिकडनं झालंय का?
हो, 100%.
काय सांगशील आज शर्यतींचा क्रेज बद्दल आणि पब्लिक बद्दल?
एक नंबर आजची होती, आजची एक नंबर होती. तिकडची पब्लिक मारून इकडे आली आता. एक नंबर शर्यत झाली.
हा बरोबर, एक नंबर शर्यत झाली. आणि आपला हा नक्कीच आपला आणि आपला मुंबईचा बैल जिंकलाय शंकर, काय सांगाल?
जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर. एक नंबर, एक नंबर, भारी भारी.
एक नंबर ना? नक्कीच. तर मित्रांनो आतिश भेटला. आतिश कसं वाटतं आज आपला भालचा शंकर जिंकले?
आज बैल आहे आनंद आम्हाला. आमचा टॉपचा बैल होता. आता जवळपास आमच्या शंकरला किती वय झाले? याच्या आधीची दोन बैल आहेत आताची, त्या आधीचा बैल आहे, खूप जुना आहे. तरी देखील आज एवढा वयाने आदत होऊन, वयाने वय होऊन देखील आज गाडी मारली टॉपची, खूप आनंद आहे. आणि मुंबईमध्ये जल्लोष आहे बाई, टॉपला होता आणि टॉपलाच राहणार.
नक्कीच. लावा लागल मला जरा.
भांडा लावा.
तर चला मित्रांनो आता आपण घेणार आहोत मुलाखत भालगावच्या शंकर बैलाची. बाई काय रे, बरं आहेस ना? कसं वाटलं आज शंकर जिंकला?
काम करला.
काम करला का? बरं वाटलं ना? नक्कीच. आपला मुंबईचा बैल आहे, त्याला सपोर्ट करतो आपला भाऊ. नाव काय तुझा?
पारस मात्रे.
तुषार हजारे.
पारस. आणि तुषार पण आहे. दादा तुमचं कुठला? नाशिक एक्सप्रेस.
नाशिक नाशिक नाशिक.
काय नाव बोला? पक्षा.
मी चाळीसगावरून आलोय स्पेशल पक्षाला बघायला.
पक्षा, ओके.
म्हणजे घोड्यात पळणार पहिले ना.
पक्षाचं मोठं हा मस्त पळाला एकदम, एक नंबर, मजा आली.
एक नंबर. तरी कमी पळाला आज, थोडा कमी पळाला.
हा का? तरी पण म्हणजे शर्यत मस्त झाली ना?
हा हा, एकदम.
स्टार्टिंग पासून कसं पळायला बैल?
स्टार्टिंग पासून पळाला, पण थोडा कमी पळाला आज. असं बघ, त्याचा पळ जास्त खूप आहे अजून.
ओके ओके. तर नक्कीच मित्रांनो, ओके, घोड्यामध्ये पळालेला बैल, त्याच्यामुळे स्पीड त्याला एवढा आहे.
खड्यात घोड्यामध्ये अजून डबल पळतो तो. हा.
आणि चला आता आपण जाऊया, बघूया शंकर बैलाची मुलाखत घेऊया आणि त्याच्यानंतर आपला पक्ष आहे, त्याला पण भेटूया आणि त्याच्याबद्दल पण माहिती घेऊया. आपल्या युट्यूब फॅमिलीमधले भेटलेत. बाबा काय ना ना दादा, काय बोलताय?
मग एकदम मस्त वाटलं. तू तुझा ती बघून तू नदीवर केलेली बघ ती.
हा.
ती एक नंबर होती तुझी.
हा, धन्यवाद धन्यवाद. सबस्क्राईब केलं ना आपलं?
घराच्या जवळ.
चला चालेल, चला आपण जाऊ आता शंकरला बघायला. शंकर आपल्या इकडची बैलगाडी जिंकले, बैलजोडी जिंकले, काय सांगाल शंकरने?
बरा वाटलं. हे बघ, गुलाल लावल्या कपाळाला.
<laughs> नक्कीच नक्कीच. बघा किती सारे समर्थक आहेत शंकरचे आपल्या.
शंकरचे कट्टर शंकर समर्थक.
कट्टर.
कधी टाकला ते?
आता लगेच संध्याकाळचे टाकता. मित्रांनो, समोरच बघू शकता आपला भालगावचा शंकर बैल जिंकलेला आहे आणि किती सारे जण फोटो काढण्यासाठी चान्स भेटतो सर्वांना. बघा, नक्कीच भालगावचे ग्रामस्थ आहेत सर्व, सर्व एकदम चांगल्या मनाचे आहे आणि बघा सर्वांना चान्स भेटते फोटो काढण्यासाठी. त्याच्याच बाजूला बघू शकता तुम्ही आपला नाशिक एक्सप्रेस पक्ष पण आहे आणि पक्षाच्या सभोवताली पण गर्दी बघू शकता. बघा या बैलांची आता क्रेज वाढलेली आहे, कारण का टॉपची गाडी मारलेली आहे.